न- नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र श्रावण नामदास. आणि मित्रांनो, आज आपण एक वेगळ्याच विषयावर बोलणार आहे, कारण हे जे महाराष्ट्रात हिंदुस्थानामध्ये जे काही सर्व मुसलमान आहे, आज मी हा व्हिडिओ मित्रांनो बनवायचा नव्हता, पण खरं खास जर कधी आपल्यासारख्या हिंदू बांधवांनी जर बोलायचं नाही तर बोलायचं कोणी? मित्रांनो, त्यांच्यावर जर कधी काही वेळ आली तर ते सर्व एक होऊन जातात, मग हिंदू कधी एक होणार आणि किती दिवस हा अन्याय सहन करणार? मित्रांनो, वक्फ बो- बोर्डाचं जे काही जमीन अं, घोटाळा प्रकरण चालू आहे मित्रांनो, आज देशातील सर्व मुसलमान अं, जर कधी समजा उद्या जर कधी तुमच्या घरावरही त्यांनी जर बोललं की हा ही वक्फ बोर्डाची जमीन आहे, का तुम्ही देऊन देणार आहे का? याच्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी जागं व्हायला पाहिजे. आणि आज जर जागे नाही झाले ना तर उद्या हे संकट तुमच्या घरापर्यंत पण पोचायला वेळ लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आज नरेंद्र मोदींनी जे काही अं, जी काही भूमिका आज अं, मांडली त्याच्यासाठी सर्व मुसलमान त्यांचा विरोध करताय, पण एकही हिंदू बांधव त्यांना समर्थन देत नाही. का? हे किती दिवस सहन करणार आहे? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जर कधी आपण सर्व आपल्या घरात बसलो ना तर उद्या ही आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. आणि सर्व हिंदू बांधवांनी खरं तर जागा व्हायला पाहिजे. किती दिवस सहन करणार आहे तुम्ही? मित्रांनो, मी एक व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओमध्ये ते मुसलमान बांधव काय बोलताय माहिती आहे का? ही वक्फची बा जमीन आहे म्हणजे सरकारच्या काय बापाची आहे का? म्हणजे आज जर कधी सरकारचा बाप बापापर्यंत हे पोचू शकतात तर उद्या आपल्या घरापर्यंत येईन याची गॅरंटी काय आहे? खरंच हिंदूंनी आज जागा होण्याची गरज आहे. आणि जर कधी आज जागे झाले नाही ना तर उद्या खूप पस्तावाची वेळ येईल. अरे हा हिंदुस्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा होता, आहे आणि राहणार, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का व्हिडिओमध्ये अजून ते पुढं काय बोलले? तर ते बोलतात हा ही माझ्या बापाची जमीन आहे, म्हणजे त्यांच्या बापाची जमीन आहे, मग आपले जे पूर्वज होते ते काय कुठं जायला होते? त्यां अरे ही जमीन तर माझ्या पूर्वजांची आहे, मग आम्ही काय शांत बसायचं आणि काय यांना हे द्यायची जमीन? जर कधी आज महारा देशामध्ये तीन ति- तिसऱ्या क्रमांकावर त्या वक्फ बोर्डाची जमीन आहे, म्हणजे एवढी प्रॉपर्टी जर त्यांच्याकडे आली कुठून? आणि उद्या उठून कोणत्याही जमिनीवर जर त्यांनी बोललं की ही जमीन आमची आहे, मग का आपण देऊनच द्यायची का? मग आपला विचार कोण करणार? त्याच्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी जागा व्हायला पाहिजे. आणि हा आज जर जागा झाला नाही ना तर उद्या ही वेळ यायला टाईम लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्व हिंदू बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. मी एक मेंढपाळ असूनसुद्धा मला त्या गोष्टीची कुठेतरी जाणीव होती, त्याच्याकरता हा व्हिडिओ मी बनवला आहे मित्रांनो. तर जर कधी तुम्ही खरंच कट्टर हिंदू असाल ना तर व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.